shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत षटतीला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण या एकादशीच्या दिवशी तिळाची उत्पत्ती झाली होती आणि ही तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून या एकादशीला षटतीला एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा केली जाते. अशा या षटतिला एकादशीचा प्रारंभ चोवीस जानेवारीला संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांनी होणार आहेत आणि पंचवीस जानेवारीला रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार पंचवीस जानेवारीला आपल्याला षटतिला एकादशीचं व्रत हे करायचं आहे. आणि या षटतिला एकादशीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हे उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी एकादशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणातून घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. सकारात्मक वातावरण असणे गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असणे यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. आणि यासाठीच उद्या प्रत्येक महिलांनी या एकादशीच्या दिवशी उद्या सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे.
ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल, घरातील दारिद्र्य हे नाहीसे होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही खास उपाय केल्याने त्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. तर तुम्हाला यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतर ना तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी जर आपण गंगाजल टाकून स्नान केले तर आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. आणि तीळ टाकून आपण स्नान केले तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, कष्ट, दोष हे दूर होतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घराचा मुख्य दरवाजा उघडल्याबरोबर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे हळदीचं पाणी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. आपण जेव्हा सकाळी उठल्या उठल्या डोर उघडतो त्याच वेळी तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. आता हे पाणी शिंपडण्यासाठी तुम्हाला स्नान सुद्धा करण्याची गरज नाही. जरी तुम्ही यानंतर स्नान केले तरीही चालेल, कारण बऱ्याच घरांमध्ये असं होतं की आपण सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करत असतो आणि यानंतर आपली जी काही नित्यकामं आहे तर ती आपण करत असतो. तर तुम्हाला सुद्धा हा उपाय करण्यासाठी स्नान करण्याची गरज नाही. तुम्ही सकाळी जेव्हा पण दरवाजा उघडणार आहे तेव्हाच हे हळदीचं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. कारण बघा, रात्रभर जी नकारात्मकता असते तर ती आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेली असते आणि जेव्हा आपण सकाळी हा दरवाजा उघडतो तेव्हा ती नकारात्मकता, ती वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून आपल्याला विशेष तिथीवरती काही उपाय हे करायचे असतात. हे पाणी शिंपडल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घराचा जो आपला उंबरठा असतो, मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्यावरती हळदीचं लेपन देखील करू शकता.
नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही फक्त हे हळदीचं पाणी शिंपडलेलं असेल तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. अर्धा कलश तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्येच तुम्हाला अर्धा कलश पाणी टाकायचं आहे. म्हणजे तो कलश तुम्ही भरणार आहे त्यामध्ये अर्ध दूध आणि अर्ध पाणी असेल असं तुम्हाला एक कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे जल तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. दोन अगरबत्ती लावायच्या आहेत. यानंतरनं या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा, अकरा प्रदक्षिणा करायच्या. यानंतर आपल्याला या झाडाची बारा पानं तोडून आणायची आहेत. चांगली आणा, कुठेही फाटलेली तुटलेली अशी पानं आणू नका. बारा या आपल्याला पिंपळ वृक्षाची पानं आणायची आहेत. आणल्यानंतर तुम्हाला अकरा पानांचं एक तोरण बनवायचं आहे. एक धागा घ्यायचा, त्या धाग्यामध्ये तुम्हाला अकरा पानं लावायची आणि त्याचं तोरण हे तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. एक पान जे उरणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामुळे दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तुमच्याकडे तूप असेल तर तूप टाका, तूप नसेल तर तेल घातलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जे एक पिंपळाचं पान होतं तर ते पान तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असते तर त्या उजव्या साईडला ते पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या पानावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत. यानंतर ना आपल्याला थोडंसं कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्यावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईनसुद्धा अवश्य द्या. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि पिंपळ वृक्ष जे आहे तर त्या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. त्या वृक्षाच्या पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. जो पण व्यक्ती या वृक्षाची पूजा करतो त्या व्यक्तीचे दारिद्र्य हे नष्ट होते. आणि जेव्हा आपण असं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो तेव्हा आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. तसेच यामुळे आपल्या घरातील सर्व दोष अडचणी नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होत असते. तर हा उपाय तुम्हाला आता ही योगायोगाने ही एकादशी जी आहे तर ती शनिवारी आलेली आहे, तर तुम्ही अकरा शनिवार हा उपाय कंटिन्यू करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल.
आता हे पिंपळाच्या पानाचं तोरण लावल्यानंतर ना किती दिवसाने काढून टाकायचं आहे, तर दोन दिवसांनी ही पानं सुकून जातात. सुकल्यानंतर लगेच तुम्हाला हे तोरण काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, परंतु नाही तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.